पुण्याच्या आधी काल पहाटे विरोधी युवकांच्या बाजून ते शहरात मोबाईल कोंबडा कोंबडा मारून टाकणे लिंबू टाकणे वेगवेगळ्या ठिकाणी गावभर फिरून त्याच्याच बरोबर भंडारा वगैरे असं टाकण्याचं काम सगळ्या गावभर केलं आणि त्यांना पाठलाग करणारे कार्यकर्त्यांनी त्याचे फोटो काढले आणि व्हिडिओ काढलेले आहेत एव्हिडन्स इन प्रॉपर आहे सगळ्या गावात फिरून उमेदवारांनी स्वतः ह्या गोष्टी केल्या एव्हिडेस आहे आणि अंधश्रद्धा निर्मूलनाचा कायदा आहे आणि अंधश्रद्धा निर्मूलनाच्या कायद्याखाली त्याच्यावर ऍक्शन घेतली पाहिजे पण आचारसंहितेचा भंग देखील होतो दहा रात्री दहा नंतर असं गावात फिरणं एकट फिरणं आणि अशा गोष्टी करणं हे सगळे आचारसंहितेचा भंग आहे आम्ही वाट बघतो की आचारसंहितेचा भंग स्वतः उमेदवारांनी नगराध्यक्षपदाच्या उमेदवारांनी जर केला असेल तर मला वाटतं आम्ही प्रशासन आणि निवडणूक आयोग काय करणार आहे आणि पोलीस काय करणार आहे याची वाट बघतो दरम्यानच्या काळामध्ये जे आकडेवारी प्रसिद्ध झाली जी व्हॉट्सअपच्या वेगळ्या ग्रुप्समध्ये फिरायला लागली त्या आकडेवारी तेराशे मताचा एक बूथ आहे तिथे चार हजार मतं दाखवण्यात आली किंवा तीन हजार मतं दाखवली बूथवर काही सतराशे किंवा पंधराशे मतं आहेत असे सहा बूथवर चुका झाल्या जेवढं मतदान झालेलं आहे काल आमच्याकडे जे फॉर्म देण्यात आले प्रत्येक बूथवरचे त्यापेक्षा कितीतरी अधिक मतदान हे निवडणूक आयोगाच्या कडून बाहेर आलं वेबसाईटवर बाहेर आलं आणि आम्हाला माहीत होतं किती मतदान झालेलं आहे आणि त्यामुळे आजच्यातले जागृत कार्यकर्ते नागरिक जे एकत्रित आले त्या सगळ्या झालेल्या प्रकाराबद्दल त्यांनी तीव्र निषेध व्यक्त केला जिथे मतपेट्या ठेवल्या तिथं सकाळपासून आज गर्दी गोळा झाली आणि आमचे सगळे लोक आमचे प्रतिनिधी धैर्यशील शिंदे या ठिकाणी आले त्यावेळी त्यांच्यासमोर सी सी टी व्ही कॅमेरे सकाळी लावायचं काम सुरू झालं असो त्याबद्दल आता आम्ही इथे प्रांत श्रीनिवास अर्जुन आणि अतिरिक्त अप्पर आई अप्पर तहसीलदार सुयुत लिंबारे साहेब यांनी आम्हाला खुलासा केला त्यांनी आम्हाला नक्की किती मतदान झाले ते बघितलं दाखवलं ते त्यांनी असंही सांगितलं की ही जी माग माहिती बाहेर गेलेली आहे ती त्याला ठ्याने टाईप करताना केलेल्या चुकांमुळे गेलेली असेल गेले असं त्यांनी खुलासा केलेला आहे सी सी टी व्ही कॅमेऱ्याची माहिती बाहेर रस्त्यावर देखील त्यांनी स्क्रीन लावून द्यावी अशी आम्ही त्यांना मागणी केलेली आहे त्याचबरोबर या कॅम्पसमध्ये आत येणाऱ्या जाणाऱ्यांच्यावर एक दोन अतिरिक्त कॅमेरे लावावे अशी मागणी केलेली आहे शेवटी वीस दिवसाचा कालावधी निर्माण झाल्यामुळं जनतेच्या मनात या निकालाविषयी आता शंका निर्माण झालेली आहे या आष्टा शहरामध्ये आमची खात्री आहे आमचा नगराध्यक्ष चार ते पाच हजार मतांनी निवडून येणार आहे आणि चोवीसपैकी आमचे जवळपास वीस नगरसेवक निवडून येणार आहेत हीच आश्चात परिस्थिती आहे आज उरणेश्वरपूर मध्ये परिस्थिती आहे आमचा उमेदवार पाच ते सात हजार मतांनी निवडून येईल आणि तीस उमेदवार तिथे तीस नगरसेवकाची पदं आहेत त्या तीसमध्ये आमची बावीस ते चोवीस उमेदवार निवडून यायला हवेत यामध्ये फरक असेल तर लोकांचा गैरसमज होण्याची शक्यता आहे आणि म्हणून कोणत्याही प्रकारे ही व्यवस्था पारदर्शी राहावी यासाठी निवडणूक आयोगाने पुढाकार घ्यावा पोलीस प्रशासनाने याच्या सत्ता नजर निवडणूक आयोगाला विनंती करायची की अशा प्रकारचे गोंधळ त्यांच्याकडून जर झाले तर जनतेच्या मनात निवडणूक आयोग एम मशीन्स आणि या सगळ्या प्रक्रियेबद्दल जर शंका निर्माण झाली तर लोकशाही धोक्यात येईल आज आम्ही शेवटी समजूतदारपणाने दाखवला आहे आणि शेवटी दोन्ही अधिकारी प्रांत आणि तहसीलदार यांनी आम्हाला जी माहिती दिली त्यावर आम्ही विश्वास ठेवतो मतपेट्या उघडताना यापेक्षा वेगळी मतांची आकडेवारी जर बाहेर आली तर मात्र या भागातली जनता हे मतदान मतमोजणी करून देतील की नाही ही मला शंका आहे आणि त्यामुळं माझी विनंती आहे की याच्यात कोणताही फेरफार न होता निवडणुकीचे निकाल पारदर्शीपणाने लागावेत वीज दिवसाचा कालावधी मोठा आहे त्यामुळे इथं पूर्ण प्रोटेक्शन पोलिस आणि डीवाय एस पी इथं अरुण पाटील आहेत त्यांनी आम्हाला सांगितलं की दोन लेअरमध्ये प्रोटेक्शन आहे त्यामुळे आत कोणी जाऊ शकणार नाही अपेक्षा करतो की पोलीस विशात कोणी येऊन आज जायची परवानगी परस्पर कोणाला मिळणार नाही आणि पोलिसांचे जे दोन लेअर्स आहेत ते इनॅक्ट्युअर राहतील आता समाधान